किल्ले पन्हाळगडावरती अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत आणि त्यापैकीच एक वास्तू म्हणजेच अंधारबाव. या इमारतीबद्दलचं वैशिष्ट्य म्हणजे बाहेरून जरी ही इमारत एक मजली दिसत असली तरी प्रत्यक्षात ही इमारत तीन मजली आहे.
अंधार म्हणजे काळोख आणि बाव म्हणजे विहीर, म्हणूनच या वास्तूला अंधारबाव असं म्हटलं जातं. या इमारतीचं बांधकाम आदिलशाहीच्या काळात करण्यात आलं. बाहेरून पाहताना या वास्तूमध्ये एक विहीर असू शकते असा अंदाज सुद्धा येत नाही. त्यामुळे गडावर सुरक्षित पाणीसाठा असावा या उद्देशाने ही इमारत बांधण्यात आली.
सध्या मी या इमारतीच्या मधल्या मजल्यावर आहे आणि या ठिकाणी आपल्याला किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी एक चोरवाट दिसते. त्यासोबतच अंधारबावच्या सगळ्यात खालच्या मजल्यावर एक विहीर आहे आणि सगळ्यात वरच्या मजल्यावर पहारेकरी तैनात असायचे.
या वास्तूचं बांधकाम हे काळा दगड आणि चुना वापरून केलेलं आहे. तसेच या वास्तूला शृंगारबाव या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि अशा.